जालन्यात कृषी महोत्सवाला आजपासून सुरुवात, आमदार कैलास गोरंट्याल यांची माहिती. जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल आणि अक्षय गोरंट्याल यांच्या संकल्पनेतून जालना शहरात आजपासून राज्यस्तरीय कृषी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. आज मान्यवरांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. 20 सप्टेंबर ते 23 सप्टेंबरपर्यंत हे महोत्सव सुरू राहणार असल्याची माहिती जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. आजपासून 3 दिवस या महोत्सवात कृषी प्रदर्शन तसेच पशु प्रदर्शन सुरू राहणार आहे, तर शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ मिळणार आहे, अशी माहिती जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे.
सर, राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन.
आहे बघा, एक जालना शहरात राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहे. आजपासून तर 24 23पर्यंत 3 दिवसाचा हा चालणार आहे आणि एकूण आम्हाला 50 स्टॉल भेटलेले आहेत आणि विशेष करून याला महिको कंपनी आणि बेजो शीतल यांनी चांगला आम्हाला मदत, म्हणजे यात त्यांचा फार मोठा भाग आहे, त्यांच्यामुळे हा सक्सेस होत आहे. आणि बघा, ट्रॅक्टर असेल, JCB असेल किंवा शेतीचे अवजार असेल आणि उद्या पशु प्रदर्शन पण आहे, म्हणजे म्हैस, गाय, शेळी, मेळी, शेती निगडीत जे जे आहे ते सर्व मी व्यवस्था केली आहे. माझा शेती प्रदर्शन घेण्याच्या मागे माझा मुलगा अक्षय गोरंट्याल याची एक संकल्पना होती की कमी पाणीत कमी शेतीत जास्त उत्पन्न भेटला पाहिजे, या मताने आम्ही घेतलेलं आहे. आणि विशेष करून आपला हा मोसंबी जे प्रकल्प आपला महाराष्ट्रात सर्वात जास्त मोसंबी देणारा आपला हा देश आहे. जसं नागपूरला संत्रा आहे तसं जालनाचं मोसंबी, पण मोसंबीला इम्पोर्ट मार्केट नाही आहे, एक एक्सपोर्ट मार्केट नाही, सॉरी. आणि दुसरा त्या मोसंबीचं जे प्रोसेसिंग असतात, म्हणजे फक्त खाण्यानंतर जे छिलका असेल किंवा जे वेस्ट आपण फेकून देतात त्याचा पण बाय प्रोडक्ट तयार करता येईल, असा अक्षयची संकल्पना आहे. निश्चित त्याला आता या कृषी महोत्सवानंतर तसल्या प्रकारचे कसा आपण नवीन फॅक्टरी किंवा प्रोसेसिंग फॅक्टरी चालू शकता का, असा काही उद्योगपतीने मी बोलणार आहे आणि निश्चित याचा लाभ जालना जिल्ह्याचे नाही पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना झाला असं सांगतो.